आयुष्यभर आपण पैशांच्या मागं लागतो. धन, दौलत, सोनं, प्रॉपर्टी या सर्व गोष्टी कमवण्यासाठीच केवळ आपला जन्म झाला आहे अशा आवेशानं, अशा त्वेषानं, अशा वेगानं आपण त्याच्या पाठीमागं लागतो. पण खरंच सांगा, खरंच विचार करा की पैसा हाच सर्वस्व आहे का? जेव्हा हा प्रश्न आपण आपल्या मनाला विचारू त्यावेळेस याचं उत्तर आपल्याला नाही असं येईल. पैसा सर्वस्व नाही, खूप काही आहे हे जरी मान्य केलं तरी देखील प्रत्येक गोष्टीला काही ना काही मर्यादा असायला हवी. कारण कोणतीही गोष्ट जर मर्यादेच्या बाहेर गेली तर तिचं रूपांतर चांगल्या गोष्टीत नाही होत. संत सेना महाराज आपल्याला असंच कशा प्रकारे आपण पैसा कमवण्यासाठी मागं लागतो आणि हा पैसा कमवण्यासाठी सर्व आपलं आयुष्य खर्च करतो, परंतु आपली खरी दौलत, आपलं खरं धन हे काय आहे हे आपल्याला समजत नाही, हेच त्यांच्या अभंगातून दाखवून देतात. संत सेना महाराज काय म्हणतात? धन कोणा कामा आले पहा विचारून भले, ऐसे सकळ जाणती कळोनिया आंधळे होती, स्त्रिया पुत्र बंधू पाही त्याचा तुझा संबंध नाही, सखा पांडुरंगाविन सेना म्हणे दुजा कोण. एवढ्या सुरेख आणि छान शब्दांमध्ये संत सेना महाराजांनी कशा प्रकारे आपण पैशाच्या मागं लागतो आणि आपल्या सर्व गोष्टी, कुटुंब, आप्तेष्ट, नाते हे सर्व सोडून देतो. बऱ्याच वेळेस आपल्याला आयुष्याच्या शेवटी कळत जातं की आपण काहीच कमवलेलं नाही आणि आपला खरा सखा कोण आहे हे देखील आपल्याला लवकर लक्षात येत नाही. धन कोणा कामा आले पहा विचारून भले, याचा अर्थ की खरंच विचारून बघा, तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की धन, संपत्ती, दौलत कधी कोणाच्या कामाला आलेली आहे. त्याच्याशिवाय काही जरी होत नसलं या जगात तरी सर्वस्व तेच आहे असं नाही. माणूस राब राब राबतो, कष्ट करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, काम करतो, पण ज्यांच्यासाठी करतो त्या आपल्या कुटुंबाकडेही तो दुर्लक्ष करतो. चांगल्या आरोग्यासाठी प्रयत्न करायचा म्हणून तो चांगलं आयुष्य जगावं म्हणून पैसा खर कमवण्यासाठी मागं लागतो, रात्रंदिवस एक करतो, शरीराकडं आबाळ शरीराची करतो, शरीराकडे दुर्लक्ष करतो, मनाकडे दुर्लक्ष करतो आणि मग शरीराच्याच त्रासानं, व्याधीनं परत परेशान होतो आणि त्यावरच कमवलेला पैसा खर्च करतो. याचं गणित कुठंतरी लागायला हवं आयुष्यात, तरच आपल्याला खरा आयुष्य जगण्याचा मार्ग किंवा गमक कळल. पुढच्या ओळीत काय म्हणतात ते, ऐसे सकळ जाणती कळोनी आंधळे होती. ह्या गोष्टी सगळ्यांनाच कधी कधी वाटतात की खरंच कुठंतरी थांबायला हवं, कारण ज्याला कुठं थांबायचं हे समजलं तोच खरा आयुष्यात पुढे जाऊ शकतो. जसं एखादी गाडी असते, एखाद्या गाडीला जर आपण जोरात पळवायचं म्हणलं तर केव्हा आपण त्या गाडीला जोरात पळवू शकाल असा जर प्रश्न केला त्याचं उत्तर प्रत्येकजण वेगळं देतील, पण खरं उत्तर एकच आहे, ज्यावेळेस गाडीला ब्रेक आहे आणि तो ब्रेक चांगला आहे हे जेव्हा समजतं त्याच वेळेस तो गाडीचा चालक किंवा ड्रायव्हर गाडी पळवण्याची हिंमत करतो. जर एखाद्याला सांगितलं की गाडीची स्पीड खूप जास्त आहे, गाडीत पेट्रोल डिझेल भरपूर आहे, परंतु गाडीचे ब्रेक फेल आहेत आणि तू गाडी जोरात पळवू शकतोस, तर ती व्यक्ती गाडी जोरात पळवणार नाही. याचाच अर्थ काय की जेव्हा आपल्याला कळतं गाडीमध्ये ब्रेक चांगले आहेत तेव्हाच आपण गाडीचा वेग, स्पीड वाढवण्याची चेष्टा करतो किंवा प्रयत्न करतो. असंच आयुष्यामध्ये होतं. ऐसे सकळ जाणती हे सर्वांनाच कळतं, परंतु कळोनी आंधळे होती. परंतु समजून देखील आंधळेपणानं वागतात, दुर्लक्ष करतात आणि मग पुन्हा पश्चाताप करत बसतात की आपण आयुष्य जगलोच नाही. स्त्रिया पुत्र बंधू पाही त्याचा तुझा संबंध नाही. संत सेना महाराज काय म्हणतात की स्त्री, पत्नी, तुझा मुलगा, पुत्र, बंधू यांचा खरं पाहता तुझा काय संबंध आहे? हे किती वेळ तुझ्या तुझ्यासाठी राहणार आहेत किंवा तू त्यांच्यापुरता राहणार आहेस, याचा विचार कर. सखा पांडुरंगा विन सेना म्हणे दुजा कोण. संत सेना महाराज शेवटी काय म्हणतात की पांडुरंगाशिवाय तुझा दुसरा सखा या जगामध्ये कोण आहे? आणि खरंच जेव्हा शेवटची वेळ येते तेव्हा आपल्याला देवाशिवाय कोण असतं? आयुष्याच्या प्रवासामध्ये देवाचं नामस्मरण करणं, नामजाप करणं हाच एक चांगला मार्ग असतो. म्हणून प्रत्येकानं पैसा जरूर कमवावा, परंतु ते कमवताना कोणत्या मार्गानं कमवत आहोत, कशा प्रकारे कमवत आहोत याचा जरूर विचार करावा. त्या पैशाच्या नादापोटी आपलं कुटुंब विसरू नये, आपलं अध्यात्म विसरू नये, आपल्या देवाला विसरू नये, नामस्मरण विसरू नये. चांगल्या मार्गानं कमवलेला पैसा नेहमीच आपल्याला यश देतो, लाभ देतो. त्यामुळे वाईट मार्गाच्या लागलेल्या पैशाला कधीच जाऊ नये. जय जय रामकृष्ण हरी.